राहाता तालुक्यातल्या डोऱ्हाळे येथील आठ कोटी पस्तीस लाख रुपये किमतीच्या विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. जागतिक महिला दिनाच्या औचित्यानं संपन्न झालेल्या या कार्यक्रमात Sai Balaji security and allied सर्व्हिसेसच्या वतीनं महिलांना शिलाई मशीन आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वाटप सौ विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगिता प्रकाश डांगे होत्या, तर सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सोसायटी चेअरमन सदस्य, ज्येष्ठ ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ज्येष्ठ ग्रामस्थ, महिला, तरुण आणि श्री नवनाथ जनसेवा मंडळाचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना सौ विखे म्हणाल्या की पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष अनुभवातून मिळालेलं ज्ञान महत्त्वाचं असतं. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या काळात खूप काही शिकायला मिळालं. महिलांनी संसार सांभाळत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन शालिनीताई विखे यांनी केलं. महिलांनीच महिलांना सावरून घेण्यासाठी प्रयत्न करावेत. काम करण्याची संधी मिळाल्यास महिला नक्कीच संधीचं सोनं करतात. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून गावाच्या विकासासाठी आठ कोटी पस्तीस लाखांचा मोठा निधी उपलब्ध झाल्याचं सांगत महिला दिनानिमित्त विधवा महिलांना सन्मान द्या, धार्मिक सामाजिक कार्यक्रमात त्यांना पुढाकार द्या असं मोलाचं आवाहन केलं. मुलाबाळांना चांगले संस्कार द्या, भविष्यासाठी त्यांना सक्षम करा असं आवाहन देखील त्यांनी शेवटी केलं.
परंतु आज जागतिक म- महिला दिन आणि महाशिवरात्र आणि एकलव्य जयंती हे तिन्ही योग एकत्र आले आणि आपल्या गावाच्या आग्रहास्तव आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. सकाळी आठ वाजेपासून तर आत्ता मला वाटतं आठ वाजून गेलेले आहे, तर अजूनही मी घरी गेलेले नाही. हे सर्व आपले महिलांचे कार्यक्रम आणि वेगवेगळ्या ठिकाणी भेटीगाठी आपल्या चालू आहेत. निश्चितच हे कार्यक्रम करत असताना आज आपल्या ह्या डोऱ्हाळे गावामध्ये सुंदर अशा वातावरणामध्ये आणि आपलं जागृत देवस्थान यांच्या समोर जो काही आपण कार्यक्रम घेतलेला आहे, निश्चितच मनापासून आपल्याला आनंद होत आहे. कारण की आपल्या शिर्डी मतदारसंघाचे भाग्यविधाते पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, यांनी आपल्या गावासाठी जे काही निधी दिलेला आहे आठ कोटी पस्तीस लाखाचा, ह्या कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटनही आज आपण केलेले आहे. हे काम करत असताना निश्चितच ज्या महिलांनी आपल्या गावामध्ये चांगलं काम केलं अशा दोन महिलांचा सुद्धा सत्कार आपण इथं केलेला आहे. अर्चनाताई डांगे आणि मीराबाई गोसावी, तसेच दत्तात्रय पाटील म्हस्के यांचाही आपण सत्कार केलेला आहे. मला आनंद याचा होतोय की आपण अहिल्याबाईंच्या नावाने ह्या दोघींचा सत्कार केलेला आहे आणि त्यांचं कार्यही आपण सांगितलेलं आहे.
जागतिक महिला दिन, महिला म्हणजे म म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवाली आणि ला म्हणजे लाजरी, ह्या तिन्ही गुणांनी युक्त अशा आमच्या महिला भगिनींच्या ह्या महिला दिनाच्या निमित्ताने आज उशीर होऊ नये आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेला आहात. म्हणजे आपल्यामध्ये किती सहनशीलता आहे. सहनशीलता तर भरपूर असते, परंतु ही सहनशीलतेला सुद्धा काही अंत असतो. आपण सकाळी पाच वाजल्यापासून जे उठतो, पहिला झाडू आपण हातात घेत असतो, घराची साफसफाई, नंतर मग आपलं ज्यांचे जनावर असतील त्यांचं शेण शेणकूर, आपले परत मुलं शाळेत जात असतील त्यांचे डबे, आपले पती जर कामाला जाणार असतील त्यांचं स्वयंपाक पाणी, आणि हे सर्व करून शेवटी आपल्याला जनावरांना चारा सुद्धा आणावा लागतो. हे सर्व सर्व आपण आनंदाने स्वीकारत असतो. शेवटी आपल्यावर संपूर्ण घर हे अवलंबून असतं आणि हे घर जर आपल्याला आनंदी ठेवायचं असेल त्याच्यासाठी आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. शेवटी हे अनुभव जेव्हा आपल्याकडे एखाद्या गोष्ट चुकते आणि वर्तमानपत्रामध्ये जेव्हा बातम्या येतात आणि ह्या बातम्या वाचल्यानंतर आपण कुठेतरी चुकलो हे आपल्या आपल्याला समजतं. म्हणून पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं आणि हे अनुभव मला तिथे गेल्यावर शिकायला मिळालेले आहे. मी कधी स्टेजवर आलेली नव्हती, कधी बोलेल नव्हती. चूल आणि मूल एवढंच फक्त मला माहीत होतं. परंतु माहेरी हे राजकारण जरी असलं तरी आले गेल्याचं आदरातिथ्य कसं करायचं, आलेल्या लोकांशी बोलायचं कसं, चहापाणी कसा द्यायचा, हे वडिलांची शिस्त असल्यामुळे निश्चितच मला ह्या परिवारामध्ये बाकीचं काही अवघड गेलं नाही. परंतु ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी मोठ्या पोस्टवर जातो तर जेव्हा एखादी खुर्ची मिळते तर ही खुर्ची काटेरी मुकुट असतो, आपल्याला ती कधीच बसवून देत नाही. रात्रंदिवस आपल्या डोक्यामध्ये ती गणगण असते की आपल्याला हे करायचं, ते करायचं, हे राहिलं, ते राहिलं, अशा पद्धतीने आपण ते कामं करत असतो. आणि हे काम करत असताना बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जात असताना भाषणं द्यायची वेळ यायची आणि भाषण मी कधी तुमच्यासारखी, तुम्ही जसे बसलेले आहात कधी बोलेल नाही, त्याच पद्धतीने मी सुद्धा एक महिला कधी बोललेली नव्हती. परंतु ज्या ज्यावेळेस शाळेंना भेटी द्यायचे आणि शाळेंना भेटी देत असताना मुलांना प्रश्न उत्तर विचारायचे तेव्हा छोटे छोटे चिमुकले मुलं न हातात कागद घेता सुंदर पद्धतीने आपल्यासमोर बोलायचे. आणि मग मला वाटायचं की एवढे सुंदर छोटे छोटे मुलं आपल्यासमोर बोलतात, आपण कागद घेऊन का बोलायचं. शेवटी एकदा हसेल महिला, दोनदा हसेल, परंतु आपोआपच अशी सवय लागून गेली आणि त्याच्यानंतर हे भाषणाची सुद्धा सवय आपल्याला होते. शेवटी महिलाच महिलांना एकमेकीला सावरून घेण्यासाठी जे काही प्रयत्न करत असतात हे म्हणजे महत्वाचे आहे. त्याच्या त्याच्या म्हणजे याची जाणीव होऊन दिली पाहिजे, त्याला सुद्धा कष्टातून त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी धडपड केली पाहिजे. आणि मागितल्या क्षणी आपण कोणत्याही मुलांना कोणत्याही गोष्टी देऊ नये ह्या मताची मी आहे.
सुजय जरी एवढा मोठ्या घरचा जरी असला तरी मी त्याला इथून कोल्हारून बसती बसून द्यायचं आणि तो इंदोरला जायचा, इंदोरहून बसायचा आणि कोल्हारला मी त्याला घ्यायला गाडी पाठवायची. कारण आज जरी आपली परिस्थिती चांगली असेल तर पुढचं भविष्य कोणाचं कसं आहे हे आपल्याला सांगू शकत शकता येत नाही. म्हणून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने आपल्या मुलांना संस्कार देण्याचं काम, आपली संस्काराची शिदोरी आपण दिली पाहिजे, या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. सारी गोष्टींचा आमच्या महिला भगिनी जर विचार करणार असेल तर निश्चितच एखादी काम करण्याची जर संधी मिळाली, ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, फार राष्ट्रपतीपर्यंत आपल्या महिला भगिनींनी काम केलेलं आहे. म्हणून अशी जर संधी आली तर संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी राहत नाही, हे मी आपल्याला सांगते. दुसरी गोष्ट अशी की आपल्या महिला भगिनी, मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या महिला भगिनी या दररोजच्या रहदारीमध्ये जरी आमचा एखाद्या घरातला कर्ता पुरुष गेला, आमची विधवा महिला भगिनी जर झाली तर महिला भगिनींना सुद्धा आपण सन्मानाने वागणूक दिलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये गाडीची पूजा असेल, देवाची पूजा असेल, एखाद्या कोणत्याही नवीन वास्तूचं पूजा असेल तर आपण पहिला मान तिला दिला पाहिजे. शेवटी ती महिलाही आपल्यासारखीच असते, तिलाही भावना असतात. परंतु आमच्या महिला भगिनी काय करतात, जर अशी घटना घडली, एखादा नवरदेव आला, त्याला औक्षण करायचं म्हटलं, नको नको ती विधवा आहे, तिला कशाला चान्स देता, हळद दळायची असेल तिला नका हात लावू देऊ. प्रत्येक गोष्टीला अशुभ समजलं जातं. परंतु असं न करता त्या महिलेलाही भावना असतात, तिच्या भावना जाणून घेतल्या पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तिला सहभागी करून घेतलं पाहिजे. आणि जी महिला विधवा झाली तिने आपण ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस सुद्धा आपण गंध लावलेला असतो, लग्नानंतर आपण कुंकू लावतो आणि मेल्यानंतर सुद्धा आपला नवरा आपल्या आठवणीतून जात नाही. शेवटपर्यंत नवरा जरी मेला तिने कंपल्सरी कुलूप लाव कुंकू लावलंच पाहिजे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. म्हणून आपल्या महिला भगिनींनी एकमेकाला नाव ठेवण्यापेक्षा एकमेकीला सहकार्य कसं करता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
तर याप्रसंगी प्रास्ताविक उपसरपंच वैभव डांगे यांनी केलं. विखे पाटील घराण्याकडून गावाला सर्वाधिक निधी मिळाल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
खरं तर नामदार साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं, डोराळे गावावर खूप प्रेम आहे पहिल्यापासून, ते आज नाही. त्यांनी आतापर्यंत भूमिपूजनासाठी व उद्घाटन म्हणजे आपण जे भूमिपूजन केली, उद्घाटन केली, त्याच्यासाठी आठ कोटी पस्तीस लाख रुपये माझ्या माहितीप्रमाणे ह्या परिसरात पहिली ग्रामपंचायत असेल की तिला एवढा निधी दिला. त्यानंतर नामदार साहेब ज्यावेळेस आपली सत्ता नव्हती आणि साहेबांच्या ऑफिसहून निरोप आला की वैभवजी, त्यावेळेस मी पदावरही नव्हतो, मला निरोप आला की तुम्हाला सर्वे करायला निरोप आलाय. मला सांगायला आनंद होतो, त्यावेळेस आपण विरोधात असतानाही साहेबांचं वजन साहेबांचं कार्य एवढं आहे की मी स्वतः अनुभवलंय. ज्या वेळेस सर्वे झाला, पूर्ण झाला, काही जण म्हणायचे काय काय दोन कोटी येतील, काही म्हणायचे कायचं काय काही येणार नाही, त्यांचं काय खरंय. पण त्यांना मी सांगू इच्छितो, अठरा कोटी शहात्तर लाख रुपये दिले हे फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे पाटील घराण्याने दिले. मला सांगायला आनंद होतो की सत्ता येते सत्ता जाते, पण गोरगरिबाची जाण आणि गरीबातला गरीब माणूस हा वरती कसा गेला पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे विखे पाटील घराणं आहे. जलजीवन मिशनचं काम मित्रांनो, माझ्या महिला भगिनींनो, तुमचं साहेबांच्या आशीर्वादाने तुम्हाला वर्षभरामध्ये घरपोच पाणी मिळणार आहे, फिल्टरचं पाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. महिला दिनानिमित्त मी ताईंच्या वतीने तुम्हाला शब्द देतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहाता.